चंदनाला कधीही सांगत बसावं लागत नाही की मी चंदन आहे. त्याच्या सुगंधाने लोकांना आपोआप कळतं की हे चंदन आहे. आपल्याला सुद्धा आयुष्यामध्ये जर आपली स्वतःची ओळख निर्माण करायची असेल तर बोलणं कमी करा आणि कृतीवरती जास्त लक्ष द्या. आपला स्वतःचा स्वर्ग निर्माण करायचा असेल ना तर कुठल्याही स्वर्गात जाण्याची वाट पाहू नका, तो आपल्या खांद्यांवरती घेऊन चालायला शिका. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. आज मी तुमच्यासोबत एक छोटीशी गोष्ट शेअर करणार आहे, जी गोष्ट तुम्हाला खूप काही शिकवून जाईल आणि जी गोष्ट तुम्हाला आशावादी बनायला शिकवेल, जी गोष्ट तुम्हाला आयुष्यात कसलाही प्रसंग आला तरीसुद्धा खचून न जाता खंबीरपणे कसं उभं राहायचं हे शिकवेल. ही गोष्ट आहे त्या तळपणाऱ्या सूर्याची आणि अतिशय अंधारमय असणाऱ्या एका गुहेची. एकदा सूर्य आणि गुहा एकमेकांशी संवाद साधत असतात आणि त्यावेळेला सूर्याला प्रश्न पडतो की अंधार म्हणजे नेम-, नेमकं काय असेल, कारण जिथे मी असतो तिथे तर अंधारच नसतो. आणि गुहेला सुद्धा हा प्रश्न असतो की सगळेजण तर म्हणतात हे जग इतकं सुंदर आहे, ही सृष्टी इतकी सुंदर आहे, पण माझ्यामध्ये इतका जास्त अंधार आहे की उजेड काय असतो आणि हे सौंदर्य काय आहे हे मी पाहूच शकत नाही. आणि मग ते दोघे ठरवतात की आपण आपली जागा बदलूयात. गुहा म्हणते की मी तुझ्या ठिकाणी येऊन पाहते की जग कसं दिसतंय आणि नंतर मग तू खाली ये आणि माझ्यामध्ये येऊन गुहेमध्ये येऊन पहा की अंधार काय असतो. दोघांचं ठरतं. गुहा आपली जागा बदलून सूर्याच्या ठिकाणी जाते आणि वरून पृथ्वीकडे पाहते आणि पाहते तर काय, खरंच पृथ्वी खूप सुंदर असते. हा निसर्ग, हे सृष्टी सौंदर्य पाहून गुहा खूप आनंदित होते आणि सूर्याला म्हणते, खरंच दुनिया किती सुंदर आहे. नंतर गुहा तिच्या जागी परत येते आणि सूर्याला म्हणते की आता तू खाली ये आणि एकदा पाहून घे की अंधार काय असतो. सूर्य खाली येतो आणि तो गुहेमध्ये पाहायला लागतो, पण त्याला अंधार काय आहे हे कळतच नाही, कारण सूर्याने येताना सोबत त्याचा प्रकाश आणलेला असतो आणि त्या प्रकाशामध्ये त्या गुहेचा प्रत्येक कोपरा न कोपरा, काना न कोपरा उजळून निघतो आणि सूर्याला अंधार काय आहे हे कधीच दिसत नाही. आणि सूर्य म्हणतो, अंधार काय आहे, इथे तर सगळं स्पष्ट दिसतंय. गोष्ट खूप छोटी आहे पण खूप काही शिकवून जाते. जी माणसं तेजस्वी असतात, जी माणसं स्वतःच्या कर्तृत्वावरती विश्वास ठेवतात, जी माणसं स्वतःच्या मेहनतीवरती विश्वास ठेवतात ना, ती माणसं स्वतःचं कर्तृत्व, स्वतःचं नशीब स्वतःसोबत घेऊन चालत असतात. ते जगाच्या अंधाराने, जगाच्या अडवण्याने, जगाच्या रोखण्याने आणि टोकण्याने कधीही स्वतःला कमी समजत नाहीत आणि ते लोक कुठेही थांबत नाहीत. त्यांचा प्रकाश, त्यांचं तेज ते स्वतःसोबत घेऊन वावरत असतात. ते लोक कधीच स्वर्गाच्या शोधात भरकटत नाहीत. ते लोक स्वतःचा स्वर्ग स्वतःच्या खांद्यावरती घेऊन चालत असतात. तुम्हाला जर कधी खूपच खचल्यासारखं वाटत असेल ना आणि खरंच असं वाटत असेल की काहीच नाही आयुष्यामध्ये, आता थांबावं, सोडून द्यावं, जगण्यासारखं काही नाही आहे, तर त्यावेळेला ही गोष्ट आठवा आणि स्वतःचं तेज निर्माण करा, स्वतःचं अस्तित्व निर्माण करा आणि असं अस्तित्व ज्याला जगात कोणीच कोणीच दुर्लक्षित करू शकणार नाही, कोणीच इग्नोर करू शकणार नाही. आणि ज्या दिवशी तुम्हाला हे करायला जमलं ना, जगातली सर्वात तेजस्वी व्यक्ती तुम्ही असाल. सो ॲटलिस्ट एक प्रयत्न तर करून पहा स्वतःचं तेज आणि स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्याची. मला वाटतं या व्हिडिओमधून मला जे सांगायचं आहे ते तुम्हाला समजलंच असेल आणि हा व्हिडिओसुद्धा आणि हा छोटासा विचारसुद्धा तुम्हाला आवडला असेल. जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि तुमचं मत मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. असेच व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते, त्यामुळे जर तुम्हाला हे व्हिडिओज इन्स्पिरेशनल वाटत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.